हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या आणखीन एका व्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग अशासाठी होता की आता तुम्हाला तर माहिती आहे थंडी वाढली आणि थंडीमध्ये हेअरफॉल पण वा खूप जास्त होतो आणि केसांची जी आतमधली स्किन असते ती खूप ड्राय होते आणि त्याच्यामुळे डॅन्ड्रफ पण भरपूर होतो. तर माझे तर इतके हेअरफॉल होतेत ना सांगायची सोय नाही आणि मी ह्याला इतकी कंटाळून गेले होते. आणि लास्ट टाईम मी एक ऑइल बनवलं आणि जे की मी ते यूट्यूबवर सर्च केलं होतं आणि यूट्यूबवर सर्च करून मी म्हटलं ठीक आहे, आपण घरच्या ह्या वस्तू आहेत, आपण इझिली मॅनेज करू शकतो, भेटू शकतात, म्हणून मी ते ट्राय केलं आणि सिरियसली मला फरक दिसला आणि म्हणूनच म्हटलं चला तुमच्यासोबतही ती शेअर करूया. आणि माझी थोडीशी हेअर ग्रोथ पण झालेली आहे, त्याच्यामुळेच म्हटलं की चला तुमच्यासोबत पण शेअर करू, म्हणजे जेणेकरून ज्यांचा हँड डॅ डॅन्ड्रफ झालेला आहे किंवा ज्यांना महागडे शॅम्पू वगैरे यूज करते, जे ज्यांना आता अफोर्डेबल नसतात काही ठिकाणी काहींना ना, मग घरच्या घरी आपण यूज करून अशा वस्तू वापरून हेअर ऑइल बनवू शकतो. आणि जे केसांना हेअर ऑइलिंगची खरंच गरज असते. असं नाही आहे की हिरो हिरोईन वगैरे वापरत पण नाहीत, पण तसं नसतं. ते मो जे महागडे प्रोडक्ट असतात ते यूज करतात, त्याच्यामुळे त्यांना तर दिसून येत नाही. पण आपण आपली जी डेली लाईफ आहे ना खूप बिझी आणि अशा शेड्यूलमध्ये असते, कोण सिटीमध्ये असतं कोण गावी असतं, तर त्यांना कसं घरच्या कामामध्ये व्यस्त राहायला लागतं. मग त्यांना ना एवढे महागडे प्रो प्रोडक्ट एकतर अफोर्डेबल पण नसतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे की एवढं महागडे प्रोडक्ट यूज करून रोज थोडीच घरातली कामं करणं जमतं ना, नाही असं नसतं. आणि किंवा जी सिटीमध्ये राहतात तेही वर्किंग वुमन असतात किंवा लहान लेकरांच्या जी की न्यू बेबी मॉम्स असतात त्यांना पण जमत नाही की एवढं लोक म्हणजे अफोर्ड करणं आणि तेवढं आपण केअर करणं. म्हणूनच म्हटलं हे ऑइल खरंच मी यूज करून बघितलं, त्याचा फायदा आहे म्हणून म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. आणि काही जास्त बाहेरचे काही इन्ग्रेडियंट नाहीत, जे आपण घरात आपल्या जी लावलेले झाडं असतात त्यापैकीच आहे. आणि एवढं तर आपण मेहनत करू शकतो नाही का. आता पहिल्यांदा ते तेल यूज केलं तेव्हा मला तर वास घाणेरडे वाटत होता, म्हणजे वास येत होता त्या तेलाचा. तर म्हणून पण नंतर म्हटलं की आता जर केस लांब पाहिजेत किंवा किंवा आपल्या कसं केस पण एक प्रकारे सौंदर्याचीच मानतात ना की सौंदर्य केसांतच आहे बाईचं, म्हणून म्हटलं की आपल्याला काहीतरी पाहिजे, काहीतरी मिळवायचे म्हटल्यावर थोडासा प्रयत्न आपण पण केला पाहिजे. म्हणून मी हे ऑइल बनवलं आणि मला फरक जाणवला म्हणून म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करू. तर तुम्ही ट्राय करा आणि चला मग आपण ती शेअर तुम्हाला रेडीमेड शेअर करते मी कशा प्रकारे. आता ते माझं ऑइल संपलं होतं जे मी महिन्यासाठी बनवते ते, म्हणून म्हटलं तुमच्यासोबत आता आता मी नवीन बनवणारच होते तर तुमच्यासोबत पण शेअर करता येईल. चला मग चला तर मग आता चालू सुरुवात करूया. तर मी इथं ना दोन ऑइल घेतलेले आहेत, एक पॅराशूट ऑइल घेतलेलं आहे आणि एक हे जे एरंडेल तेल आहे, तर ह्याला कॅस्टर ऑइल पण म्हणतात. तर मी तर ह्याला के एरंडेल तेलच म्हणते पहिल्यापासून. आणि इथं आहे मी घेतले आहेत फ्लेक्स सीड्स आणि म्हणजे ते जवस आणि इथं घेतले अर्धी वाटी मी हे मेथीदाणे आणि इथं घेतले तेच वाटीनी मापून असे हे तांदूळ. नंतर इथं मी एक कोरफड पण घेतलेली आहे आणि या कोरफडीच्या साईडचं साईडचे जे कोरफडीच्या साईडचे काटे काढून घेतलेत अशा प्रकारे आणि फक्त मधली साईड राहू दिली अशी आणि हे मधून एका ह्याचे दोन असे मधून तुकडे करून असं हे करून घेतले तुकडे त्याचे. नंतर इथं मी घेतले आहे कढीपत्ता आणि जेव्हा हे सगळं तेलामध्ये मिक्स होतं त्यावेळेस फक्त आपल्याला तेल घ्यायचं आहे, त्याच्यामधलं हे सगळं परत नंतर बाकीचं तर गाळून निघणारच आहे गाळ चुरा, त्याच्यामुळं मग हे ह्याला काय एवढं मेहनत करायची गरज नाही आहे, कोण सांगितलं एवढं मेहनत करायला, म्हणून मी हे असं कट करून घेतलं आहे. बाय the way मी इथं कांदा पण घेतलेला आहे जो की माझ्याकडून सांगायचा राहून घेतला, म्हणजे आहे प्लेटमध्ये पण सांगायचा राहून गेला होता. आणि एवढं सगळं सामान तर लागतंच आणि हे सामान असेल ना तर खरंच ते ऑइल इफेक्टिव्ह बनतं आणि जे ह्याच्यामध्ये जे गुणकारी तत्व आहेत ते ऑइलमध्ये सगळे उतरतात, त्याच्यामुळं ते ऑइल भारी म्हणजे चांगलं प्रकारे त्या मर्ज होतं त्या ह्या सगळ्या गोष्टींमध्ये, त्याच्यामुळं ते केसांची हेअर ग्रोथ पण होते आणि डॅन्ड्रफ पण जातो, केसांना जसा मुलायमपणा आणि सॉफ्टनेस पाहिजे असते ती सगळी येते. म्हणून चालू करूयात रेसिपी, सॉरी रेमेडी. <laughs> पहिल्यांदा तरी मी इथं ना जे पॅराशूट ऑइल आहे ते आणि एरंडेल ते जे आहे दोन्ही मिक्स करून घेते, काढून घेते. आता हे तेल ना थंडीमुळे आळले, मी ह्याला आत्ताच गरम केलं होतं पण आणखीन एकदा गरम करावं लागेल. तर इथं मी पॅराशूट ऑइलची एक बॉटल पूर्ण रिकामी केली आहे, त्याच्यामध्येच हे एरंडेल तेल पण टाकून घेते सगळं पूर्ण. आता जेवढं तेल निघतं ना तेवढे तेलाची कन्सिस्टन्सी एक महिन्यासाठी भरपूर आहे आणि पुरतं तेवढं तेल, कारण आठवड्यातून दोन वेळेस डोकं धुवायचं म्हटल्यावर हे तेल ना दोन आठवड्यात ज्या दिवशी आपण केस हेअर ऑइल म्हणजे केस धुतो ना त्याच्या आदल्या दिवशी रात्री जरी लावलं तर मी लगेच दुसऱ्या दिवशी धुवून टाकते केस. मग त्याच्यामुळं ना मला मी आठवड्यातून दोन वेळेस यूज करते हे, मग त्याच्यामुळं मला हे एक महिन्यासाठी पुरतं. आणि एक महिन्याच्या वर जर बनवून ठेवलं ना तर ह्याच्यामध्ये आपण कोरफड, कढीपत्ता आणि कांदा घातलेला असतो ना, त्याच्यामुळं हे तेल खराब होण्याची शक्यता असते जास्त दिवस ठेवल्यामुळे, म्हणून मी एक महिन्याच्याच कन्सिस्टन्सीनुसार बनवते तेल. तर हे तेल पूर्ण तापू देते मी.
या तेलाने हेअर ग्रोथसुद्धा होते बरं का. आणि जसं मला माहीत झालं तसं मी हे तेल ना माझ्या म्हणजे माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये किंवा माझ्या आईलासुद्धा हे सजेस्ट केलं आणि खरंच मला इफेक्ट त्यांना पण दिसला. तर तुम्ही ट्राय करा, मी म्हणेल. मी कुठंही जायचं म्हटलं ना तर हे तेलाची बॉटल मी माझ्यासोबत कॅरी करते. म्हणजे कुठंही म्हणजे जाण्यात येतं फक्त माहेरी, पण माहेरी गेल्यानंतर फक्त आळस येतो आणि काय काम करू वाटत नाही. मग त्यावेळेस एवढं तेलाचा झंझट करायला वेळ भेटत नाही. मग मी करत असते आणि मग ती बॉटल घेऊन जात असते. तर इथं तेल तापलं आहे बऱ्यापैकी. मग मी इथं ना हा कांदा टाकून घेते तेलामध्येच. कसं झालं आहे तेलाचं बघा ना, पूर्ण फेस येतो. नंतर मी ह्याच्यामध्ये कढीपत्ता ॲड करते. पूर्ण त्याचा अर्क या तेलामध्ये उतरवू द्यायचा. त्याच्याशिवाय या तेलाला ना म्हणजे कलर येतो एक ग्रीन कलर असा. छान मर्ज होऊ द्यायचं ह्या तेलामध्ये हे सगळं. आता ह्याच्यामध्ये मी फ्लेक्स सीड्स ॲड करते. नंतर लगेचच ह्याच्यामध्ये मेथी दाणे, नंतर ह्याच्यामध्ये तांदूळ आणि हे पूर्ण एक करून घ्यायचं. मी ह्याच्यामध्येच ॲलोवेरा पण टाकून घेते. आता तुम्हाला वाटेल की हे भरपूर जास्त झालं आहे आणि तेल कमी पडलं, इथं तेल कुठं दिसतच नाही, तर तसं नाही आहे. हे बघा, हे पूर्ण ज्यावेळेस एकत्र निघतं त्यावेळेस ह्याच्यामध्ये तेल येतं खाली, हम्म, असं येतं तेल.
ह्याला एक चांगलं पाच मिनिट तरी परतू द्यायचं, कारण नंतर ते आपल्या गॅसची जी फ्लेम आहे ती स्लो करायची आणि त्याच्यामध्ये हे चांगलं परतू द्यायचं, म्हणजे परतू द्यायचं आणि थोडा वेळ असंच राहू द्यायचं, फक्त खालवर करायचं त्याला, कारण जेणे की वरचा भाग खाली झाला म्हणजे सगळं व्यवस्थित त्याच्यामध्ये मर्ज होऊन जाईल, जेणे की वरी अशी ॲलोवेरा वेरा वगैरे राहते ना, त्याच्यामुळं. एफर्ट्स खूप महत्त्वाचे असतात, कारण कुठलीही गोष्ट प्रयत्नाशिवाय साध्य होत नाही आणि आपले प्रयत्न आपल्यालाच काहीतरी फायदेशीर ठरतात. म्हणून मी सारखं रेमेडीज काही ना काही करत राहते. आता माझा चेहरासुद्धा खूप म्हणजे असा सेन्सिटिव्ह आहे, तर मी चेहऱ्याच्या बाबतीतसुद्धा सारखं काही ना काही ट्राय करते होममेड रेमेडीज. तर त्याच प्रकारे मी हे हेअर ऑइल पण केलं आणि मी तरी आधी पहिल्यांदा म्हणजे यूट्यूबला सर्च केलं, मला भरपूर जण काही ना काही सांगत होते तोटके वगैरे. कपडा घ्यायचा आणि ह्याच्यात वाटीमध्ये टाकायचं आणि हे पूर्ण ना ह्याच्यामध्ये टाकायचं. तर ह्याचं ऑइल पूर्ण ह्याच्यामध्ये उतरतं, त्याच्यामुळं चाळणीला बी गाळू शकता, बट हे ह्याच्यामधलं तेल तसंच राहून जाईल, त्याच्यामुळं अशी पद्धत करायची. ते का आपण काढलेलं तेल आहे ते एवढं निघालेलं आणि आणखीन बाकी मी ठेवलं नितळायला, ते आणखीन त्याच्यामध्ये निघणार आहे. तर एवढं जेवढं तेल निघालं प्युअरली मी त्याला त्याच्यामध्ये एक सहा ते सात ना कापराच्या वड्या आहेत त्या टाकून मिक्स करून घ्यायच्या ह्याच्यामध्ये. आता हे पूर्ण पा कापराच्या वड्या टाकलेल्या ह्यामध्ये विरघळल्यात. नंतर आता हे तेल गार होईपर्यंत ठेवून द्यायचं आणि नंतर एका बॉटलमध्ये स्टोअर करून ठेवायचं, जेणेकरून जेव्हा आपल्याला लागेल त्यावेळेस आपण हे यूज करू शकतो. बऱ्यापैकी हे एक महिना तेल जातं, तर कारण एक महिन्यापर्यंत स्टोअर करायचं. नंतर कसं तेलाचा वास होतो किंवा कोमट वास येऊन ते तेल खराब होण्याची शक्यता राहते, कारण त्याच्यामुळे हे असंच महिनाभरासाठी एवढं तेल बास होतं. आणि आणखीन बऱ्यापैकी आहे इथं कढईमध्ये जे की आणखीन निघतं आहे. मी असं हे ह्याच्यामध्ये भरून ठेवलं आहे आणि इथं आणखी नितळायला नितळते.
पूर्ण स प्रोसेस तुम्ही बघितलीच मी कशा प्रकारे तेल तयार झा करते. तर तर आपलं तेल तयार झालं आहे. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. या तेला या हे तेल ना खरंच गुणकारी आहे आणि ह्यानी फाय फरक जाणवतो. तर तुम्ही ट्राय करा एकदा. आणि हे असं एका मी जे ते एरंडेक तेलाची बॉटल आणली होती ना, ते तेल टाकल्यानंतर ही तीच बॉटल मी रिकामी करून ठेवली. आता थोडंसं गरम, कारण ह्याच्यामध्ये तेल मी भरलं होतं ना, ते ब आळलं होतं, तेच मी नंतर नंतर गरम केलं ना त्याच्यामध्ये आणि कापूर टाकायला काढल्यामुळे हे असं पगळली बॉटल. पण असं स्टोअर करून ठेवू शकता आणि हे तेल भरपूर दिवस जातं. तुम्हाला वाटत नाही का महिनाभर तेल सरळ जाईल म्हणून? जातं. तर तर अशाच नवनवीन रेमेडीज तुमच्यासोबत मी शेअर करत राहील, पण तुमचा सपोर्ट आणि प्रेम माझ्यासोबत राहू द्या. आणि कसं आहे, तुम्ही सपोर्ट केला तर मला असं नवीन वेगवेगळ्या रेमेडीज करायला छान वाटेल किंवा उत्साह येतो. तर सपोर्ट पाहिजे, कारण पुढे गेली तर मी असं वेगवेगळं काही ना काही ट्राय करत राहील आणि तुमच्यासोबतही शेअर करत राहील. म्हणून मला वाटतं की तुम्ही थोडंसं माझ्या प्रयत्नांना एक यश मिळण्याचं थोडंसं कारण बनलात तरी मला खूप आनंद होईल, खूप म्हणजे खूप. तर भेटू आणखीन अशाच नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय.